मंडळी नमस्कार मी उत्तम कुमार एबीसी न्यूज मराठीच्या या भागात आपलं मनापासून स्वागत करतो आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रात शिरकाव केलेल्या जीबीएस या आजाराबाबत काय आहे जीबीएस हा आजार काय आहे जीबीएसचं प्रकरण पुण्यातील जीबीएस बाधित एका तरुणाचा नुकताच मृत्यू झाला सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच कमी अधिक प्रमाणात त्याचा शिरकाव झाल्याचं पाहायला मिळत या आजाराबाबत रोजच नवनवीन माहिती समोर येत या रोगाची लागण झाल्यानंतर तुमच्या शरीरातली रोगप्रतिकारक शक्ती आजूबाजूच्या मज्जा संस्थेवर हल्ला करते आणि याची बरीचशी लक्षणं चिकून गुणियाशी साधारण असलेली आहेत असं मी नाही म्हणत आहे चिकून गुणिया होऊन गेल्यानंतर त्याच्या पोस्ट कॉम्प्लिकेशन्स मुळ हा आजार होत असल्याचं वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर संजय सोनवणे यांचं म्हणणं आहे आरोग्यदूत असलेले संजय सोनवणे पाटील यांच्याकडून आपण या आजाराविषयी एकूणच या आजाराच्या समज गैरसमजांविषयी त्याच्या लक्षणांविषयी आणि अर्थातच काय काळजी घ्यावी याविषयी जाणून घेणार आहोत मी डॉक्टर साहेबांचं सर्वप्रथम या भागात मनापासून स्वागत करतो नमस्कार डॉक्टर साहेब नमस्कार सर नमस्कार जी पी याचा सर्व आमच्या मनामध्ये <laughs> सध्या पुण्यामध्ये जे दुडधूस घातलेला जो एक आजार आहे आणि सर्वसामान्य माणसांमध्ये मनामध्ये जी शंका आहे ग्युरॅन सिंड्रोम किंवा जीबी सिंड्रोम गॅरी बॅरिज सिंड्रोम हा एक आजार आहे जी सुरुवात अशी झाली का वैद्यकीय क्षेत्रामध्ये कसं होतं बऱ्याच वेळा ज्या व्यक्तींनी त्या आजाराचा शोध लावला जातो किंवा एखाद्या मेडिसिनचा शोध लावला जातो त्या व्यक्तीच्या नावाने नाव समर्पण म्हणून त्या व्यक्तीचं नाव त्या आजाराला किंवा संशोधनाला दिलं जातं एकोणीसशे सोळा मध्ये असंच एका युद्धाच्या प्रसंगी काही सैनिकांना अचानक हात पाय सोडून दिले ते पॅरालिसिस सारखे लक्षण झाले त्यावेळेस ग्विलियन बॅरी आणि स्ट्रॉंग या तीन न्यूरोफिजिशियन न्यूरो सायंटिस्टने या आजाराचं निदान केलं याच्या स्मरणार्थ या आजाराला गॅरी सिंड्रोम किंवा बॅरी सिंड्रोम किंवा जीबीएस सिंड्रोम हे नाव देण्यात आलं ऍक्च्युली हा आजारच नाही पहिली गोष्ट हा आजारानंतर होणाऱ्या त्रासाचा समूहाचा एक समूह आहे सिंड्रो, त्याच्या ला। नावातच सा, ते सांगू शकते हा प्रश्न झाल्यानंतर कॉम्प्लिकेशन नंतर हा जो प्रकार आता दिसायला लागला त्याला बी सिंड्रोम असं त्यावेळेस देण्यात गेला यामध्ये काय होतं सर की हा न्युरोलॉजिकल डिसऑर्डर आहे प्रतिकारशक्ती तिच्या लिकडे जाऊ सगळ्यांना माहिती आहे पण होतंय काय सर्वसामान्य असं मनामध्ये याची भीती खूप मोठी आहे कारण जर एखादा कमी व्यक्ती जर अचानकच जर पॅरलाइज झाला किंवा काही करता नाही आलं तर त्याच्यावरची ज्या पॉसिबिलिटीज कर्तव्य त्याच्यावर जे असणारे सगळे उलाढाल जे आहेत ते सगळं स्टॉप होत आहे आणि आजाराला लोक परंतु त्यापासून होणारे जे आर्थिक सामाजिक शारीरिक जे नुकसान आहे त्याला लोक घाबरून अनेक वेगवेगळ्या चिंता लोकांच्या मनात सुरू झालेल्या आहेत ग्रीन व्हॅलीमध्ये तर हा प्रतिकारशक्तीच्या शक्तीच्या निगडीत आजार आहे यामध्ये ऍक्च्युली निरोड आपल्या मज्जा संस्थेचे निगडीत निगडीत आजार यामध्ये होतं काय की जे आपल्या नसा आहेत नसांवरचं जे आवरण आहे ते खराब व्हायला लागतं थोडक्यात आणि ते खराब झाल्यामुळं त्यात येणार जे सेन्सेशन आहेत थोडक्यात त्यातून येणाऱ्या ज्या संवेदना आहेत एक तर येत पण नाहीत किंवा जात पण नाहीत ऍक्च्युली मेनूमध्ये कसं असतं आपण एक कसं सामान्य थोडक्यात जर समजून घ्यायचं ठरलं तर आपल्या मेंदूचे एक संरक्षण आपण थोडक्यात समजले पाहिजे सेंट्रल नर्वस सिस्टीम आपण ज्याला मेंदूची जे संरक्षण आहे ती त्याच्यामध्ये पिरिफर नर्वस सिस्टीम नावाची एक सिस्टीम असते म्हणजे बाकीचे आपले शारीरिक त्याच्यामध्ये मोटर न्युरन सिस्टीम आणि सेन्सरी सिस्टीम नावाच्या दोन संस्था असतात मोटर नर्वस सिस्टीम काय करते आपलं जे हालचालीवर नियंत्रण करते आणि सेन्सरी जी सिस्टीम आहे ती आपल्या संवेदना कॅरी काम करते आता मोठ्या एक तर ऐच्छिक आणि अनैच्छिक आपण त्याला काय म्हणतो एक ऑटोमॅटिक नर्व सिस्टीम आणि एक आपण इनव्हॉल्ट्री किंवा व्हॉलेंट्री असं म्हणू शकतो थोडक्यामध्ये म्हणजे आपल्या हातात नसणाऱ्या हालचाली नियंत्रण करणाऱ्या एक संस्था आणि आपल्या हातात नसणाऱ्या हालचाली नियंत्रण करणारी एक संस्था अशा दोन संस्था त्यामध्ये येतात त्यामध्ये कसं होतं की आता ऑटोनॉमिक नर्वस सिस्टम मध्ये कसं होतं तुमचं म्हणजे हृदयाचे फंक्शन रेस्पिरेटरी फंक्शन हे कंटिन्यू चालूच असतात यावर तुम्ही कंट्रोल करू शकता चालू असतात त्याला ऑटोमॅटिक नर्वस सिस्टम म्हणतात आणि व्हॉलंटरी असतात त्या आपल्या हातात नाहीयेत आणि व्हॉलंटरी अशी सिस्टम आहे का जे आपण जे हात उचलायचा पाय उचलायचा आपण ठरवून करू शकतो त्याला वॉलंटरी सिस्टीम म्हणतात थोडक्यात आणि सेन्सरी सिस्टिम म्हणजे जे आपल्या संवेदना कॅरी करतात म्हणजे टोसलेलं भाजलेलं पोळ्यालेलं जे काही संवेदना होतात ते कॅरी करतात आता ज्यावेळेस कुठले न्युरोन्स डॅमेज होतात त्यानुसार मग त्याचे वेगवेगळे प्रकार पडतात थोडक्यात यामध्ये सध्या काही राहिलं असेल सेन्सरी न्युरोन्स आहेत ते डॅमेज होत आहेत मोठा न्युरोन्स डॅमेज होत आहेत त्यामध्ये त्यामुळे काय होतं आज सुरुवातीला हातापायला येणे अशक्तपणा अशक्तपणा होणे वेदना येणे पाठदुखी हात हातपाय दुखणे अशी वेगवेगळ्या लक्षणं देतात किंवा नंतर मग पक्षाघातासारखी जातासारखी किंवा थोडक्या ताणकानंतर जीव सोड जीव नसणे आता पाय जीव नाही किंवा आपण ते कंट्रोल करू शकत नाही हलचाल करू शकत नाही किंवा त्याच्या संवेदना पण जाणत नाही आणि जर एन एस मध्ये जर झालं तर श्वसनाच्या समस्या येऊ शकतात कार्ड समस्या येऊ शकतात जे आपल्या इनव्हॉन्ट्री मुवमेंटच्या समस्या येऊ शकतात लगेच नियंत्रण राहत नाही आता सिस्टीम कुठली खराब होते त्यानुसार त्याचे लक्षणं जाणवतात काही नवीन आजार नाहीये हे खूप म्हणजे हा जुनाच आजार आहे एक एक लाखाच्या पॉप्युलेशन मध्ये एखाद्याला आजार होतो परंतु झाले काय बरेच वेळा आता पुण्यामध्ये क्लस्टर नाही सापडू राहिलेत म्हणजे अचानकपणे पेशंटची संख्या वाढते त्यामुळे चिंतेचा विषय निर्माण झाला आणि मध्यंतरी पुण्यामध्ये जी साथ होती सेकंड व्हायर झाला तर तर यामध्ये एनआय वगैरे सॅम्पल घेऊन किंवा त्याचं संशोधन करणं गरजेचं आहे बऱ्याच बऱ्याच झाले मध्यंतरी कोविड नंतरही बऱ्याच जणांना हा त्रास झाला चिकनगुण्याचे बऱ्याच पेशंट हा त्रास होऊन गेलाय आणि त्यातून रिकव्हरी झाले त्याचे रिकव्हरी चान्सेस खूप चांगले आणि खर तर आपण महाराष्ट्र शासनाचे धन्यवाद द्यायला पाहिजे का ज्या आय व्ही आय जी नावाची जी यावर सध्या इमर्जन्सीची ट्रीटमेंट आहे ती मध्ये पेशंटनं प्रोव्हाइड केली खरं तर हे शासन मोठं पाहुल आहे आणि खरंच सर्वांनी त्याची डॉक्टर साहेब मला यामध्ये एक शंका निर्माण होते तुम्ही आता म्हणालात की हा जुनाच आजार आहे आणि त्याची माहिती दिली की एकोणीशे सोळा साली त्या तीन शास्त्रज्ञांनी त्याचं निदान केलं सर्वप्रथम आणि त्यांच्या स्मरणार्थ दिला म्हणजे जवळपास शंभर वर्षांहूनही अधिक आहे आणि लक्षणही त्याची काय हातापायला मुंग्या आणि वगैरे वगैरे जर हा जुनाच आहे तर ऐकण्यात पहिल्यांदाच आला आहे त्याचे रुग्णही पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत मग याची ठोस लक्षणं काय मानायची कारण हातापायला मुंग्या काही पन्नास वर्षापूर्वी यायच्या आत्ता पाच वर्षापूर्वी यायच्या काल पाच दिवसांपूर्वी यायच्या तर तीच मानून राहिली ना आपण ढकलत अंगावर काढत पुढे जायचो पण आता तो जीबीएसच असेल हे कशावरून ठरवायचं जीवेस पहली तर जीबीएस ठरवणं हे सध्या तरी क्लिनिकली आपल्याला पाहावं लागतं पहिली गोष्ट ह्या जर गोष्टी सडनली होत असतील म्हणजे हातापायाला मुंग्यात आहेत आणि हातापायांचा जीव निघून गेलाय थोडक्यामध्ये त्यात संवेदना पण पॅरालायटिक कंडिशन झाली आहे सोबत तर अशी जर कंडिशन नसेल किंवा पायापासून एक एक अवयव कमजोर होत चाललाय कमकुवत होत चाललाय त्याचे मॉमेंट्स कमी होत चालले ते संवेदना कमी होत चाललाय हे जर अचानक घडत असेल तर हा आजार असू शकतो तसं मुंग्या येणे किंवा थकवा येणे हे डायबेटिक मध्ये पण असतं किंवा नेरोपॅथिक जेवढे आजार आहेत त्या सर्व आजारामध्ये पण असतात किंवा जर काही स्पायनल स्पायनल कॉर्ड इंजुरी असेल स्पायनलचे जर आजार असतील तर त्यामध्ये पण हे आजार होऊ शकतात मुंग्या आलं जर पडले जीबीएस आहे असं म्हणता येणार नाही पहिली गोष्ट अगदी महत्वाचं खरंय खरं बरोबर तुम्ही मग एक महत्वाचा मुद्दा मांडला डॉक्टर साहेब की चिकनगुनियाच्या पोस्ट कॉम्प्लिकेशन मधून हे होण्याची शक्यता आहे हा आजारच नाही दोन अत्यंत महत्वाची विधानं केली ती जरा जास्त आपण स्पष्ट तर नक्कीच सर नक्कीच कारण काय झालं सर, सर। चिकनगुनिया हा न्युरोलॉजिकलच आजार आहे त्यामध्ये सांगेल जवळजवळ नव्वद टक्के जे तुमचे आत्ताच्या जेबेसचे जे, जे लक्षणं आहेत चिकनगुन्याचे साधन त्याप्रमाणे आहे आणि आता असं लक्षात आलं की चिकनगुन्या आता जो नवीन पुण्यामध्ये जो आला होता तर त्याच्यामध्ये नाकावर काळे डाग येणं पूर्ण स्नायूंची आखडण येणं किंवा शिथिल तर गायब होणं थकवा येणं हे लक्षण खूप पेशंटमध्ये बघितले सर त्याच एक पोस्ट चिकनगुन कॉम्प्लिकेशन असू शकतं कारण चिकनगुन्यानंतर पोस्ट चिकनगुन चे खूप हो, पेशंट हो, बघितले हो, त्याच्यानंतर चिकनगुनिया हा व्हायरल आजार आहे आणि बरंच व्हायरल आजार नसेल नुसतं चिकनगुनियातच मुनियातच होत असं नाही पण चिकनगुनिया मुनिया, चिकन मुनिया, चिकन मुनिया बेबी त्याचा रूट कॉज असू शकतं कारण ज्यावेळेस इम्युनिटी शक्ती कमी होते त्यानंतर हा प्रकार सुरू होऊन जातो ऍटो इम्युन म्हणजे काय तुमची प्रतिकार शक्ती तुमचीच प्रतिकार तुमच्याच तुमच्या ना मारायला सुरुवात करते किंवा डिजनरेट करायला सुरुवात करते आता चिकनगुनियामध्ये हा व्हायरल डिसीज असल्यामुळं इम्युनिटी बऱ्याच वेळा मध्ये खूप काही गुंतवणूक आणि त्यानुसार नसा पण कमजोर झाल्या मेमरी कमी झाली आहे दिसा कमी झालाय खूप खूप कॉम्प्लिकेशन झालेत आणि साध्यांची तर पूर्ण आकडण झाली ऍक्च्युली याच जरी आपल्याला फेरीफर कॉज दिसत असेल तर त्याच जे मेन सेंटर आहे ते ब्रेनमध्ये आणि त्यातून मे बी कोरोना नंतर बऱ्याच पेशंटच्या समस्या झाल्या त्याच्यामध्ये इम्युनिटी टिगर झाली त्यांनी पण हा त्रास बऱ्याच जणांना झाला जा किंवा आता नवीन असं याच्या संशोधन असं लक्षात आलं की कॅम्पल वेक्टर व्हायरस जो आहे कॅम्पल जे जुनी नावाचा एक बॅक्टेरिया पोटामध्ये सापडला जेणे गॅस्ट्रोटरटायसिस म्हणजे पोटांचे विकार सुरू झाले तुल्ट्या जडप सुरू झाल्या त्याच्यानंतर काही जणांना हात्रास झाला किंवा नोवा व्हायरस नावाचा व्हायरस आहे त्याच्यानंतर पण काही जणांना हा त्रास झाला त्याचे आयडेंटिफाय केलेले व्हायरसेस असे असंख्य व्हायरस असू शकतात तुम्ही म्युच्युअर झाल्यासारखं वाटतं ऍक्च्युअली लोकांनी घाबरून मी जाण्याचा उल्लेख केला आणि कोविडचाही उल्लेख केला कोविड मध्ये सुरुवातीला अशीच हे जाणार म्हणजे तितकं गांभीर्य घ्यायची काही गरज आहे किंवा प्रतिकारशक्ती वाढवली तर बरा होऊ शकतो मध्ये प्रतिकारशक्ती जर वाढवली तर हा जर पहिली गोष्ट प्रतिकारशक्ती वाढवू नये आणि बाकीचे कुठले साथीचे आजार जा जसे की समजा व्हायरल आजार आहेत बॅक्टेरियल आजार हे होऊ नये कारण हा टायगर टिगर नहीं। okay. नहीं होत आहे म्हणजे ह्या व्हायरस मुळे हा आजार होत नाहीये पण हा आजार झाल्यानंतर ज्या प्रतिकारशक्ती कमी होते त्यानंतर जो प्रतिकारशक्ती म्हणजे जो गोंधळ सुरू होतो त्याच्यानंतर आपले इम्युनिटीमुळे आपल्या नसांवर त्याचा परिणाम होतो आणि नंतर हा आजार सुरू होतो या आजारामुळे असंही नाही आणि हा आजार झाला प्रत्येकाला होईल असंही नाही प्रत्येकाच्या इम्युनिटीवर हे सगळं अवलंबून आहे आणि हा काही संसर्गजन्य नाही त्यामुळे तसंही काही काळजी करण्याचं कारण नाही कोविड सारखं नाही आता याच्यात पुढे प्रश्न असा निर्माण होतो डॉक्टर साहेब की कोविड आणि कोविडच्या पोस्ट कॉम्प्लिकेशन uh, तुम्ही म्हणता चिकन गुन्ह्याच्या पोस्ट कॉम्प्लिकेशन वगैरे सगळ्या काय बेसिक काय काळजी घ्यायला पाहिजे आता हे दूषित पाण्यामुळे होतंय असं वरकरणी दाखवलं गेलं किंवा दिसत आहे दूषित पाण्यामुळे बाकीचे आजार होतील सर बाकीच्या आजारामुळे हा आजार वाढवला जाईल दूषित पाण्या आणि याचा डायबेटिस त्या आजारामुळे हा आजार वाढला जाईल ते आजार जर आपण प्रेव्हेंट केले तर बाकीचे आजार होणारच आता यामध्ये काय मॉड्युलेशन हा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे सर त्याच्यावर खूप काही बोलणं आणि शक्य पण नाही ते बोलणं पब्लिकली बोलणं पण शक्य नाही तर याच्यामध्ये सरळ सरळ असं सांगता येईल का आपला प्रतिकारशक्ती वाढवा आजार पळवा स्वच्छता पाळवा पाळा आणि आजार पाळा आजार टाळा आजार टाळे की बाकीचं कॉम्प्लिकेशन ऑटोमॅटिकली कमी होणार आहे मास्क वगैरे हो याच्यामध्ये उपयोग नाही पण एक प्रिव्हेशन म्हणून बाकीच्या आजार होऊ नये म्हणून आपण मास्क वापरू शकतो हात स्वच्छ धुणे पाणी करून ह्या आपल्या रुटीन ज्या स्वच्छतेच्या ज्या गोष्टी आहेत त्या जर केल्या आपण तर खूप काही फायदा होऊ शकतो त्याच्यामध्ये आणखी सध्या महत्वाची म्हणजे इमर्जन्सी ट्रीटमेंट जी आहे किंवा ज्यांना कार्डियक प्रॉब्लेम किंवा रेस्पिरेटरी प्रॉब्लेम होतात सॉज घ्यायला लागले होते हृदयाचे काही कॉम्प्लिकेशन होत अशा पेशंटला व्हेंटिलेटरची वगैरे गरज पडते डॉक्टर साहेब तुम्ही अत्यंत महत्वाचे मुद्दे मांडता इथे परंतु चिकनगुनिया किंवा कोविड ह्याच्या पोस्ट कॉम्प्लिकेशन्समुळे आपण हे झालंय असं म्हणतोय तर त्यावेळेला जी खबरदारी घेतली किंवा ते संसर्गजन्य कोविड हा संसर्गजन्य आजार होता त्यामुळे प्रचंड लोक घाबरून गेली प्रतिकार होती प्रतिकारशक्ती नव्हती आता तशी काय काय खबरदारी घ्यायला हवी आणि कशा पद्धतीनं सामान्य माणसांनी वागायला पाहिजे त्याच्यामुळे की अधिक अधिक फायलावू नये आणि एकूणच काय काळजी घ्यावी या विषयी सांगा पहिल्यात सर्वप्रथम मी हे सांगाल पहिली गोष्ट पेशंटने रुग्णांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की हा जीव घेणं आजार नाहीये पहिली गोष्ट त्याच्यामध्ये शंभर टक्के रिकव्हरी होते फक्त त्यामध्ये वेळ लागू शकतो साधारणतः एक आठवडा ते सहा महिन्यापर्यंत वेळ लागू शकतो डेथ रेशिओ खूप कमी आहे नाही म्हणलं तरी चालेल किंवा नगण्य आहे कोविड मध्ये श्वास श्वसन संस्थेचा त्रास होत होता यामध्येही सुरवातीला श्वसन संस्थेचेच दिसले त्याच्यानंतर महत्वाचं म्हणजे चिकन मध्ये जे झालंय की जो फिरफिरण नर्व डॅमेज करत होता आजही आणि हाही आजार त्याच गोष्टी करत आहे फक्त चिकन गोष्टी डेथ रेशिओ नव्हता यामध्ये पण डेथ रेशिओ नाही आहे तो विक्टर बॉन डिसीज होता डासांमार्फत तो ट्रान्समिट होणारा आजार होता पण त्याचे आणि याची लक्षणं नव्याण्णव टक्के सारखीच आहेत मे बी हा आजारा आजारा नंतर त्याचे कॉम्प्लिकेशन झाले असतील कारण आता जीबीएस सिंड्रोमचा असं कुठला विषाणू नाही आहे कुठला बॅक्टेरिया नाही किंवा कुठला फंगस नाही आहे जीबीएस सिंड्रोम हा आजाराच्या आजारानंतर होणारे जे कॉम्प्लिकेशन आहे त्याचा एक समूह आहे थोडक्यात लक्षणांचा एक समूह आहे हा स्पेसिफिक असा आजार टायफॉइडच्या जंतूमुळे टायफॉइड झाला काही निमोनियाच्या जंतूमुळे किंवा व्हायरस निमोनिया होतो तसं हा नाही का जे या व्हायरस मुळे झाला किंवा ह्या बॅक्टेरियामुळे झाला मे बी बाकीच्या बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळं प्रतिकार शक्ती टिगर झाल्यामुळं प्रतिकार शक्तीला आपण काम म्हणतो त्याला स्टिम्युलेट झाल्यामुळं ऍटिम्युन सिस्टीम नर्व्ह डॅमेज झाल्यामुळे हा होत आहे त्याच्यामुळे खूप काही घाबरण्यासारखं काही कारण नाही वैयक्तिक स्वच्छता सगळ्यात महत्वाची हो आहे परिसराची स्वच्छता सगळ्यात महत्वाची हो आहे बाकीचे आजार होणार नाही ही जर काळजी घेतली आपण तर हा आजारच होणार नाही खूप काही घालवण्याच कारण आहे घेणं प्रतिनियुक्त डायट सगळ्यात महत्वाचं म्हणजे हो ओव्हर एक्झर्शन मेबी ते मेंटल एक्झर्शन असेल फिजिकली ओव्हर एक्झर्शन असेल तर जेणेकरून तुमची प्रतिकार शक्तिशील होणार नाही अशा गोष्टी ज्याने ज्या गोष्टी तुमची प्रतिकार शक्तिशील होईल अशा गोष्टी तुम्ही टाळा म्हणजे ओव्हर थिंकिंग टाळा टाळा किंवा ओव्हरवर्क टाळा किंवा तुमचं शारीरिक ओव्हर एक्स्ट्रा काम करून द्या अतिश्रम टाळा गोष्ट नियमात नियमात ठेवा स्वच्छता वैयक्तिक स्वच्छता पाळा तर हा आजार तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही येणार नाही अगदी अगदी खरं सांगता डॉक्टर कदाचित हे सगळे आजार पूर्वी होऊनही जात असतील त्यांची नावं माहीत नसतील अनेकदा आपल्याला अनेक पूर्वज आपल्या पूर्वजांना काही झाले नाहीत की आजार होत असतील ना पण अलीकडच्या काळामध्ये वाहतूक कोंडीचा सा सामना असेल अतिश्रम असेल अति मानसिक ताण असेल या सगळ्या गोष्टींमुळे माणसाची शारीरिक प्रतिकारशक्ती खूप खालावली आहे खूप कमी झाली आहे हे तुमच्यासारख्या वैद्यकीय तज्ज्ञांच्या अधिक लक्षात येत असेल पण हे साधारणपणे सर्वसामान्य माणसांमध्ये देखील चर्चेला जाणारा मुद्दा आहे तर यामुळे देखील अनेक आजार आपल्याला लपटतायत आपल्याला लागू होत आहेत आणि ते आपल्यावर हल्ला करतायत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही अतिशय सुटसुटी अत्यंत महत्वाचे मुद्दे मांडले या अनुषंगाने आता गेल्या कोविड नंतर काय होत एक गमतीचा प्रश्न म्हणून विचारतो किंवा कदाचित हे त्याच्या पाठीमागे आहे की नाही माहीत नाही पण आपण जस्ट चर्चा करूया कारण जीबीएस आल्यानंतर पुण्यामध्ये गेल्या आठ पंधरा गे दिवसामध्ये ही चर्चा सुरू झाली आहे कुठलाही आजार आल्यानंतर ही चर्चा सुरू होते की या पाठीमागे भारतीय अर्थव्यवस्था भारतीय जनमानस खिळखिळ करण्याचा चीनचा प्रयत्न तर नाही ना <laughs> नाही सर हे ह्या गोष्टी कशा बोलता येईल गोष्टी कारण प्रत्येक आजार हा होऊन गेलेल्या आजारानंतर हे होणारे कॉम्प्लिकेशन आहेत आणि हिवाळ्यात ज्यावेळेस वातावरणामध्ये चेंजेस होतात म्हणजे थंडीतून गरम गरम पण थंडी ज्या विषम वातावरण तयार होतं किंवा विषाणूंसाठी किंवा बॅक्टेरियासाठी हे पोषक वातावरण मानलं जातं आणि ज्यांची इम्युनिटी कमी आहे ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे असे रुग्ण या ह्या आजारांना झटपटबळी पडतात आजार होऊन गेल्यानंतर पुढे त्याचे कॉम्प्लिकेशन होऊ शकतं आता विशेष फक्त एवढंच वाटत की पुण्यासारख्या शहरामध्ये अचानक म्हणजे लाखात एक सापडणारा पेशंट सापडायला लागले त्यामुळे चिंतेचं वातावरण वाटतय महत्वाचा अगदी महत्वाचा मुद्दा मांडला मी हा प्रश्न मी हा प्रश्न जाणीवपूर्वक आणि मुद्दाम गंमत म्हणून विचारला कारण लोक काही झालं की काळजी घेण्याचं सोडून बाकीच चर्चा प्रचंड करत बसतात याच्या मग याचा हात असेल का आणि त्याचा हात असेल का कोणाचा हात नसतो कोणाचा पाय नसतो आपलेच आणि आपलेच पाय धडधाकट ठेवले की कुठला आजार जवळपास फिरकणार देखील नाही या एका सूत्रावरती आपण संपूर्ण मांडणी आणि व्यवस्थित मुद्दे मांडलेत मला वाटतं दर्शकांना ते आवडतील दर्शक मी तेवढं जरी केलं आपली प्रतिकारशक्ती वाढवण्याचा प्रयत्न केला सकस अन्न खाल अतिश्रम टाळले अति ताण टाळला तर मला वाटतं निरोगी जीवनशैली जगता येईल कुठलेही आजार आपल्या जवळ येणार नाहीत या अतिशय मुद्द्याचं आणि महत्वाचं विश्लेषण डॉक्टर संजय सोनवणे हे जे आरोग्यदूत म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत त्यांची हळूहळू ओळख आपण एका भागात वेगवेगळ्या आजारांवरती त्यांचं जे मत आहे त्यांचं जो अभ्यास आहे तो आपण जाणून घेणारच आहोत जा पण आजच्या भागात तुर्त इथेच थांबूयात मी डॉक्टर संजय सोनवणे यांना मनापासून धन्यवाद देतो डॉक्टर साहेब आपण आलात आणि अत्यंत महत्वाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल एबीसी न्यूज नेटवर्क तर्फे धन्यवाद या आपल्या माध्यमातून मी एकच सर्वांना विनंती करीन अतिश्रम टाळा अतिमानसिक ताण तणाव शारीरिक ताण कमी ताण तणाव कमी करा गुगलवरचं हाफ नॉलेज घेऊ नका कुठल्याही गोष्टीमध्ये मध्ये बसू नका नको ती पीएच डी करत बसू नका महत्वाचं म्हणजे तुमच्या स्वच्छ स्वच्छतेचे नियम पाळा शुद्ध हवा पाणी अन्न हे शुद्ध घ्या आणि वैयक्तिक स्वच्छता पाळा तर हा आजार तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही एवढं एवढं बोलूनच मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो नमस्कार धन्यवाद थँक्यू थँक्यू सर थँक्यू थँक्यू सो मच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज